Lokasha T V news channel media partner असलेला वामा लढाई सन्मानाची या हा चित्रपट तेवीस मे रोजी प्रदर्शित झाला असून आज सातवा दिवस आणि सातवा दिवस असूनही हाऊसफुल गर्दीमध्ये हा पिक्चर सुरू असून या ठिकाणी प्रचंड गर्दी हो झालेली आपण पाहू शकता. वामा चित्रपटातील नायक डॉक्टर महेश कुमारजी आज आपल्यासोबत असून वकील संघाचे काही अ, अ, साहेब लोक आलेले आहेत, त्यांनाही देखील आपण काही प्रश्न विचारूया की अ, स- आपणास पिक्चर कसा वाटला?
बहुत बढ़िया, अत्युत्तम, बहुत बढ़िया
सर पुढे या. चित्र वामा चित्रपट आपल्यास कसा वाटला?
सर जी, अत्युत्तम.
आपले बीडचे बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र डॉक्टर महेश कुमार यांचा चित्रपट पाहताना आज आपल्याला काय वाटतंय?
महेश कुमारजी आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आपला महेश कुमारजी आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आणि आपण चित्रपट काढला ना आपण, अतिउत्तम वाटला आणि सुंदर अभिनय आहे, अतिउत्तम. त्याच्या पुढे बोलू शकत नाही मी.
धन्यवाद. वामा चित्रपट हा प्रत्येक महिलेने बघण्यासारखा आहे. या चित्रपटामध्ये दाखवलेला आहे किंवा समाज जीवन जगत असताना अशा कित्येक महिला आहेत त्या अन्याय सहन करतात, असे कित्येक मुली आहेत त्या दडपणाखाली जगतात, पण त्यांनी या चित्रपटामध्ये जसं दाखवलेलं आहे की नारी दुर्गा श- दुर्गेचं रूप घेऊन अ, कसा म्हणजे सहनशक्तीचा आपल्या अंत झालेला तो कसा अ, धुमकाडून म्हणजे धुडसावून लावते हे आपण या चित्रपटामध्ये बघितले आहे. आणि आजच्या चित्रपट पाहण्यासाठी महिला प्रेक्षक वर्गाबरोबर पुरुष प्रेक्षक वर्गही आहेत. या ठिकाणी वकील संघाचे ॲडव्होकेट साहेब भरपूर आहेत. तर आपण यापैकी काही प्रश्न पुरुषांना देखील विचारूया की अ, वकील संघाचे उपाध्यक्ष जी आहेत सोबत त्यांना काही आपण प्रश्न विचारूया. सर, आपल्याला हा पिक्चर कसा वाटला?
सर्वप्रथम तर मी खटोड साहेब, बंब साहेब आणि या पिक्चरचे अभिनेते हे वनवे साहेब यांचं खूप खूप आभार मानतो की हा त्यांनी ज्या आपण पोस्टर बघितलं तेव्हापासून वाम काय आहे ह्याचा अर्थ कुणाला काय कळत नव्हतं, पण दुपारी ते कोर्टात आले आणि त्यांचा आम्ही सत्कार करून हा पिक्चर विषय सु व्हॅकेशन असताना जनजागृती केली. पण हा पिक्चर बघून काय यातून समाजातून महिलांची जनजागृती झाली पाहिजे, मुली शिकल्या पाहिजे. ते काय म- की त्यातून दाखवायचं काय होतं त्याला किंवा मॅरेजनंतर मी मला कॉलेजला जाऊ, हा पिक्चर सुरू झाला आणि मु मुली ह्या सक्षम असल्या पाहिजे. खरंच महिलाकरता हा फार म्हणजे वनवे साहेबांनी चांगला म्हणजे अभिनय त्यांनी पिक्चर काढला आहे. त्यात गौतमी पाटील पण आहेत, खूप चांगलं म्हणजे. आणि ह्याच्यात सगळ्यात महत्त्वाचं आमचे भंडारी सर, बंबसाहेब, खटोड साहेब, वकील संघात आमचे जयंतराव राख ह्यांनी प्रसिद्धी केली. हा पिक्चर आम्ही एक ह्याच्यावर थांबणार नाही. आता आमचे पूर्ण न्यायाधीश आणि वकील आले तर आम्ही हा पिक्चर हजार लोकात ही आणणार आणि आमच्या कोर्टात दाखवणार. आम्ही यापूर्वी बी असा पिक्चर दाखवला होता. तर खूप हे पिक्चर बघून खरंच महिलाची जनजागृती झाली पाहिजे. पुरुषांनी पण असे कुणी पुरुष असेल तर आपल्यात बदल केला पाहिजे आपल्या कुटुंबात, यातून दाखवायचं काम केलं खूप छान. या पिक्चर डायरेक्टर पिक्चर आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
अ, खूप छान चित्रपट आहे आणि सामाजिक संदेश याच्यातून दिलेला आहे.
सर?
अ, सध्या जे घरात काही घरात आहे महिलांना त्रास, त्या महिलांनी सक्षम होऊन आजच्या पिक्चरमधल्यासारख्या त्या अभिनेत्रीसारखं ठाम होऊन आपलं जीवन जगलं पाहिजे, आपले निर्णय स्वतः आपण घेतले पाहिजेत असं मला वाटतं. कारण ह्या चित्रपटातून तो संदेश दिलेला आहे की स्वतःच्या पायावर महिलांनी उभा राहून स्वतः सक्षम होऊन घर चालवावे आणि अ, त्या कुटुंबाला सांभाळावं.
धन्यवाद सर. सर, वामा चित्रपट कसा वाटला?
खूप छान चित्रपट आहे आणि समाज सुधारण्यासाठी हे आवश्यक जे आहे ते याच्यातून समाजाने बोध घेण्यासारखं आहे. आपण नेहमी पाहतो की समाजामध्ये जे जे घडते ते ते सिनेमामध्ये दाखवलं जाते, परंतु या सिनेमामध्ये उलट आहे. सिनेमामध्ये समाजाने काय काय करावं हे दाखवलेलं आहे. खूप छान पिक्चर आहे. सर्व कलाकारांचा खूप छान अभिनय अभिनय झालेला आहे आणि सर्व कलाकारांना मी एकदम शुभेच्छा आणि अभिनंदन देतो.
धन्यवाद सर. ताई, दोन मिनिट बोलता का? या वामा चित्रपटामध्ये जे दाखवलेले काही दृश्य आहेत की काही व्यसनी मुलं मुलींना फसवतात आणि असे व्यसनी मुलांवर भरोसा ठेवून मुलींनीही तसे थोडं अलर्ट राहिलं पाहिजे. तर काय वाटेल तुम्हाला? एक मिनिट.
या चित्रपटाला एकच सांगू शकते मी की हा चित्रपट पाहण्यासारखा आहे, त्यातला बोध घेण्यासारखा आहे आणि स्त्री सक्षम होण्यासारखा चित्रपट आहे. आणि हे पाहिल्यानंतर म्हणजे आजच्या ज्या काही स्त्रिया आहेत त्या सहन करणाऱ्यापैकी नाही आहेत. हा चित्रपट एकदम सुंदर आहे, छान आहे आणि विशेष म्हणजे आमच्या समोर हा कलाकार आहे आणि आम्ही त्यांना खूप लाईक करतो आणि आज आम्ही त्यांचे फॅन झालो. आणि विशेष म्हणजे आज चित्रपट खूप आवडला आणि विशेष म्हणजे आमच्या वकील संघाला फ्री ऑफ कॉस्टमध्ये हा चित्रपट पाहायला मिळाला आहे. धन्यवाद, thank you.
ताई, तुला पिक्चर कसा वाटला?
छान मूवी, खूप छान आहे आणि स्त्री शक्तीवरती पण खूप छान असं एज्युकेशन मुलींनी घेतलं पाहिजे आणि जे व्यसनी वगैरे मुलं
व्यसनी मुलं मुलींना फसवतात यामध्ये
यामध्ये थोड्या प्रमाणात दाखवलेलं आहे, पण एक अलर्टनेस मुलींना जो येतो ह्या मूवीमध्ये खूप छान मेसेज दिलेला आहे. Thank you.
Thank you. तर वामा लढाई सन्मानाची या चित्रपटाचा आज सातवा दिवस असून सातही दिवस हाऊसफुल अशी गर्दी या वामा चित्रपटासाठी सुरू असून जास्तीत जास्त महिलांनी, विशेष करून मुलींनी हा पिक्चर पाहावा.